अमळनेर तालुक्यात गुईलेन बॅरे सिंड्रोम जीबीएसचा रुग्ण आढळला असून त्याच्यावर जळगाव येथे उपचार सुरू आहेत. दरम्यान नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घेण्याचे आवाहन वैद्यकीय विभागातर्फे करण्यात आले आहे. तालुक्यातील झाडी येथील अठरा वर्षीय जयेश रवींद्र पाटील हा तरुण पुण्याला बी सी एच्या प्रथम वर्षाला शिक्षण घेत असून बावीस फेब्रुवारी रोजी तो अमळनेरला आला. आल्यानंतर त्याला सत्तावीस फेब्रुवारीला घशात खवखव सुरू झाली. स्थानिक डॉक्टरांकडे उपचार घेतल्यानंतर देखील त्याला बरे वाटत नव्हते. पायाला अशक्तपणा जाणवू लागला होता. त्याला डॉक्टर पंकज महाजन यांच्याकडे उपचारासाठी पाठवले. रुग्णाची लक्षणे जी बी एस सारखी असल्याचे डॉक्टर महाजन यांच्या लक्षात आले. त्यांनी सर्व प्रकारच्या तपासण्या केल्या. त्यांनी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी यांच्याशी चर्चा करून रुग्णाला जळगाव जिल्हा सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी पाठवले. जळगावला त्याच्यावर प्लाझ्मा फेरीज पद्धतीने उपचार सुरू आहेत. दरम्यान तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी यांनी तातडीने अकरा रोजी झाडी येथे तीन पथके सर्वेक्षणासाठी पाठवली आहेत. दरम्यान जी बी एस हा आजार संसर्गजन्य नाही, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये. लक्षणे आढळल्यास ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधावा, तसेच पाणी उकळून आणि शुद्ध प्यावे असे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी यांनी आवाहन केले आहे. अमळनेर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे शेतकरी हिताच्या विविध मागण्यांसंदर्भात अमळनेर प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, पक्षनिरीक्षक भास्करराव काळे, ओबीसी अध्यक्ष अशोक पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर निवेदन देण्यात आले. यात महायुतीच्या सरकारने सत्तेमध्ये येण्यापूर्वी सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासित केले होते की सर्वांना सरसकट कर्जमाफी देणार, पण अद्याप केलेले नाही. यावर्षी कापसाला पाहिजे तसा हमीभाव मिळाला नाही, म्हणून शेतकऱ्यांना प्रति क्विंटल पाच हजार प्रमाणे अनुदान देण्यात यावे. अमळनेर तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांचा कापूस हा अद्यापही घरात पडलेला असून सी सी आय सुरू करण्यात यावे. अमळनेर तालुक्यात यावर्षी मका, गहू, हरभरा, भरड धान्याचे शासकीय खरेदी केंद्र तात्काळ सुरू करण्यात यावेत. अतिवृष्टीच्या पंचनाम्यामध्ये काही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची नावे पंचनाम्यात नजरचुकीने राहून गेली असून ग्रामसेवकांना सक्तीचे आदेश करून सुटलेली नावे तात्काळ समाविष्ट करण्यात यावीत आदी मागण्या यात करण्यात आल्या आहेत. सदर निवेदन देताना ज्येष्ठ नेत्या तिलोत्तमा पाटील, तालुकाध्यक्ष सचिन पाटील, संजय पुनाजी पाटील, कविता पवार, भारती भटाजीराव पाटील, युवक अध्यक्ष परेश शिंदे, अक्षय पाटील यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कामानिमित्त किंवा मजुरीनिमित्त बाहेरगावी स्थलांतरित झालेल्या मजुरांना लाभार्थी योजनेतून कमी करू नये अशी मागणी अमळनेर तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेने जिल्हा पुरवठा अधिकारी संजय गायकवाड यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. तालुक्यातील अनेक गावातील कुंभार, वंजारी, भिल्ल व पारधी समाजाचे मजूर कुटुंबाच्या उदरनिर्वाहाकरिता दसऱ्यापासून वीटकाम, ऊसतोड, मिल कामासाठी तात्पुरत्या स्वरूपात परराज्यात अथवा परप्रांतात कुटुंबासह स्थलांतरित झालेले आहेत. त्यामुळे हे नागरिक त्यांच्या लाभाचे धान्य घेण्यासाठी आले नाहीत आणि येऊ शकत नाहीत. तसेच त्यांना के वाय सी देखील करता आलेली नाही. हे नागरिक मजूर असल्याने त्यांना शासनाने उपलब्ध करून दिलेल्या ओ टी पी सुविधेवर देखील धान्य घेऊ शकले नाहीत. त्यामुळे हे कार्डधारक धान्यापासून वंचित राहिले आहेत. शासनाच्या सध्याच्या शोध मोहिमेत तीन ते चार महिने कोणी धान्य घेतले नसल्यास त्यांचे कार्ड प्रकार बदल करून त्यांना एन पी एच अथवा डिलीट करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. हे कार्ड धारक अक्षय तृतीयेनंतर आपापल्या मूळ गावाला परत येतात. त्यांच्या कामानिमित्त उदरनिर्वाहाचा कार्यकाळ पाच महिन्यांचा असल्याने अशा मजुरांच्या कार्डधारकाची योजना बदल करू नये अथवा डिलीट मारू नये असे जिल्हा पुरवठा अधिकारी संजय गायकवाड यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर प्रवीण गोसावी, दिलीप कुमार सैनानी, विजय पाटील, वाल्मिक पाटील, महेंद्र कोळी, बळीराम पाटील, सुनील वाणी, आदित्य जैन, प्रशांत वायकर, भानुदास पाटील, भरत पवार, सुरेश बाविस्कर, चेतन शिरसाट, महेंद्र चौधरी, सुभाष चौधरी यांच्या सह्या आहेत. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या दोन दिवसापासून प्रचंड आवक सुरू असून धुळे रस्त्यावरील प्रवेशद्वारापर्यंत वाहनांच्या रांगा लागत आहेत. मंगळवारी गव्हाची दोन हजार पोते तर चापा हरभराची साडेतीन हजार पोते, काबुली हरभराची चार हजार पोते तर डॉलर हरभराचे एक हजार पाचशे पोते तर तूरची दोन हजार पाचशे पोते यांसह मकाची पाचशे पोत्यांची आवक झाली होती. सोमवारी देखील गहू, मका, हरभरा, तूर या पिकांची विक्रमी आवक झाली होती. अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतीमालाला चांगला भाव मिळत असल्याने व रोख रक्कम मिळत असल्याने चोपडा, शिरपूर, धरणगाव आणि पारोळा तालुक्यातील शेतकरी अमळनेर बाजार समितीला पहिली पसंती देतात. अमळनेर बाजार समितीत गव्हाला सरासरी दोन हजार सातशे तेरा रुपये, गावठी हरभराला सहा हजार रुपये, चापा हरभराला पाच हजार दोनशे बत्तीस रुपये, काबुली हरभराला सहा हजार तीनशे पासष्ट रुपये, गुलाबी हरभराला सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये तर डॉलर हरभराला नऊ हजार चारशे पन्नास रुपये तर तूरला सहा हजार इतका भाव मिळाला.
अमळनेर शहरातील रामेश्वर नगर परिसरातील पाणी पुरवठाकडे पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याची तक्रार येथील रहिवाशांनी करीत मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनानुसार संपूर्ण शहरात पाणी पुरवठा सुरळीत असताना आमच्या भागात सुरळीत नाही. कचरा उचलण्यासाठी ट्रॅक्टर कधीही येत नाहीत. शहरात भुयारी गटारचे काम सुरू असताना आमच्या भागात कुठेही काम नाही. लहान गटारी देखील झाल्या नाहीत. पाणी पुरवठा कर्मचारी हेतुपुरस्सर दुर्लक्ष करतात. तरी तातडीने आमच्या मागण्यांची दखल घेण्यात यावी अशी मागणी मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्याकडे करण्यात आली. यावेळी समाधान पाटील, चेतन चौधरी, कोकिलाबाई मराठे, नाना सोनवणे, जगदीश सोनार, जयेश मराठे आदींसह नागरिक उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील पिंपळे खुर्द येथे पाझर तलाव दुरुस्ती व पुनर्बांधणी कामाचे माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. गावाला भर उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई भासत असते. त्यावर तोडगा म्हणून लोकनियुक्त सरपंच वर्षा युवराज पाटील यांनी धार येथील खाजगी विहिरीवरून टँकर भरून आणून दररोज गावातील नागरिकांना पाणी पुरवठा केला. मात्र पाणी टंचाईवर कायमची मात करण्यासाठी गावाशेजारील या तलावाच्या खोलीकरणाचे काम हाती घेतले. मात्र गाळ साचलेला असल्याने तलावाचे पुनर्भरण होत नसल्यामुळे त्याचे खोलीकरण करून गाळ काढून तलावात पाणी साचल्यास पाणी टंचाई दूर होईल यासाठी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील यांच्याकडे निधीची मागणी केली असता त्यांनी माजी मंत्री आमदार अनिल पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदकडून तीस लाख रुपये खर्चाची पाझर तलाव दुरुस्ती व पुनर्बांधणीची योजना मंजूर केली आहे. भूमिपूजन प्रसंगी पिंपळे खुर्द, बुद्रुक, वाघोदे, खडके, चिमनपुरी या पाचही गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील शहापूर ग्रामपंचायततर्फे जागतिक महिला दिन निमित्ताने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या पस्तीस महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र सरपंच परिषदेच्या विभागीय अध्यक्षा सुषमाताई वासुदेव पाटील, खासदार स्मिताताई वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील, नगरसेविका विमलबाई पाटील, डॉक्टर निलिमा देशमुख, प्रेमलता पाटील, शहापूर सरपंच सुमनबाई पाटील, ॲडव्होकेट ललिता पाटील, वसुंधरा लांडगे, दर्शना पवार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.